श्री स्वामी समर्थ नमस्कार मी मंगल तुम्हा सर्वांचा नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते तर सध्या पवित्र असा श्रावण महिना चालू आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये अनेक सणवार येत असतात त्यातलाच एक सण म्हणजे रक्षाबंधन रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त असा आहे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे पाच वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि तो दुपारी एक वाजून चोवीस मिनिटापर्यंत असणार आहे म्हणजे साधारणतः तुम्ही साडेपाच नऊ ऑगस्टला सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते दुपारी दीड वाजेपर्यंत तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधू शकता तर यानंतरची महत्वाची गोष्ट पहा रक्षाबंधनाच्या दिवशी भद्राकाळ आहे का भद्राकाल असलेल्या वेळेमध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही त्यामुळे दरवर्षी रक्षाबंधनाला भद्राकाल हा आवर्जून पाहिला जातो पंचांगानुसार यंदाचा भद्राकाल हा आठ ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी सुरू होणार असून तो नऊ ऑगस्ट रोजी मध्यरात्री एक वाजून बावन्न मिनिटांनी संपणार आहे त्यामुळे रक्षाबंधनावर यावर्षी भद्राची छाया ही नसणार आहे तर त्यामुळे तुम्ही बिनदास्त तुम्ही आपल्या भावाला राखी बांधू शकता तसेच राहुकाळ सुद्धा या दिवशी असणार आहे म्हणजेच नऊ ऑगस्ट रोजी शनिवारी सकाळी नऊ वाजल्यापासून ते साडे दहा वाजेपर्यंत काळ असणार आहे तरी आपल्याकडे आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की भद्रा काळ आणि राहू काळ वगळून आपण आपल्या भावाला शुभ मुहूर्तावरच राखी बांधावी तर आतापर्यंत मी तुम्हाला जे मुहूर्त सांगितलेला आहे शुभ मुहूर्त सांगितलेले आहेत तर त्या मुहूर्तावरच तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधायची आहे इतर शुभ मुहूर्तावर तुम्ही राखी बांधू शकता म्हणजे साधारणतः नऊ ऑगस्टला शनिवारी सकाळी साडेपाच वाजल्यापासून ते दुपारी दीड वाजेपर्यंत तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधू शकता फक्त की सकाळचा नऊ ते साडेदहाचा जो राहू काळ आहे तो तो वेळ सोडून ती वेळ सोडून तुम्ही इतर वेळेमध्ये तुमच्या भावाला राखी बांधू शकता रक्षाबंधनाच्या दिवशी आपल्या लाडक्या भावाला राखी बांधण्याइतकेच त्याला ओवाळणे देखील महत्त्वाचे आहे तर रक्षाबंधनाला भाऊ आपल्या घरी येणार आणि आपण त्याला ओवाळणार तर जे आपण ओवाळतो त्याला औक्षण असे म्हटलं जातं नेहमी आपल्याकडे काही ना काही कार्यक्रम असतोच मग ते वाढदिवस असो किंवा भाऊबीज असो किंवा मग रक्षाबंधन असो तर अशावेळी आपण औक्षण करत असतो पण ते औक्षण का केलं जातं तर योग्य पद्धतीनं औक्षण कसं करायचं औक्षण करताना त्या ताटामध्ये काय काय असायला हवं त्याचा नक्की अर्थ काय आहे त्या वस्तूंचा नक्की अर्थ काय आहे आणि औक्षण कसं करावं अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यासाठी हा व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा पण त्याआधी आपल्या तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात तर सर्वात प्रथम आपल्याला औक्षण करण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते, ते पाहूयात तामन किंवा तबक लागतं तर अशा प्रकारे इथे मी तामण घेतलेलं आहे तुम्ही तबक देवाचे ताट हेही घेऊ शकता किंवा मग चांदीचं पितळेचं तांब्याचं सुद्धा ताट तुम्ही घेतलं तरीही चालू शकतं त्यानंतर इथे निरंजन घेतलेलं आहे तेलवात आणि तेल घालून निरंजन घ्यायचं आहे आपण वात घेतो ती फुलवात घ्यायची नाही देवाला जेव्हा आपण ओवाळतो तेव्हा तूप आणि फुलवात वापरली जाते आणि माणसाला जेव्हा आपण ओवाळतो तेव्हा तेलवात घेतली जाते आणि महत्त्वाचं म्हणजे निरंजनमध्ये कधीही एक वात लावायची नाही नेहमी दोन वाती लावाव्यात त्यानंतर सोन्याची अंगठी आणि सुपारी आपल्याला घ्यायची आहे पण बघा औक्षण करते वेळी आपण आपल्या हाताच्या बोटामधील अंगठी काढून पटकन घेतो आणि त्याने औक्षण करतो पण पूर्वीचे लोक म्हणायचे की औक्षण करण्यासाठी अंगावरचा दागिना काढू नये त्यासाठी वेगळी अंगठी घ्यावी तसेच औक्षण करण्याच्या अंगठीमध्ये खडा सुद्धा असू नये असं म्हटलं जातं त्यानंतर आपल्याला लागणार आहे हळदी आणि कुंकू त्यानंतर आपल्याला अक्षदा लागणार आहेत तर अक्षदा सुद्धा घ्यायच्या आहेत अक्षता मात्र आपल्याला अखंड घ्यायच्या आहेत तर त्याचबरोबर तुम्ही रक्षाबंधनासाठी ओवळणार आहेत तर ताटामध्ये राखीसुद्धा असायलाच हवी त्यानंतर औक्षण केल्यावरती तोंड गोड केलं जातं तर त्यासाठी कोणत्याही प्रकारची मिठाई गुलाबजामून किंवा अगदीच काही नसेल तर तुम्ही साखरही घेऊ शकता तर एवढे साहित्य आपल्या ओळणीच्या ताटामध्ये असायलाच हवं या प्रत्येक गोष्टीच्या मागे काही ना काही तरी अर्थ दडलेला आहे तर आपण बघा सर्वजण अगदी रक्षाबंधन भाऊबी झालं की औक्षण करत असतो पण ते नेमकं का, का केलं जातं त्यामागे काय अर्थ आहे औक्षण केल्यावरती काय होतं याबद्दल आपल्याला काहीच माहिती नसतं आजकालच्या पिढीला तर याबद्दल काहीच माहिती नाही खूप खोलवर माहिती नसली तरी चालेल पण आपल्यासारख्या नवीन पिढीला किंवा सर्वसामान्य माणसाला याबद्दल थोडीफार तरी वरवरची माहिती असणं गरजेचं आहे तर या ठिकाणी औक्षण करण्यासाठी मी निरंजन जे घेतलेलं आहे आणि निरंजनात दोन वाती घेतलेल्या आहेत तर काही भागामध्ये औक्षण करण्यासाठी दोन निरंजन घेतले जातात तर काही ठिकाणी एकसुद्धा निरंजन घेतलं जातं तर प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत ही वेगळी असू शकते तर आपण औक्षण करताना निरंजन काय घेतो कारण ज्या व्यक्तीला ओवाळायचं आहे त्या व्यक्तीच्या आयुष्यातला अंधार जाऊन त्या व्यक्तीचं आयुष्य हे दिव्याप्रमाणे उजळून निघावं म्हणून आपण निरंजन घेतो तसेच दिवा हे माता लक्ष्मीचे प्रतीक आहे तर त्या व्यक्तीला लक्ष्मी प्राप्ती व्हावी म्हणून आपण निरंजन घेतो त्यानंतर आपण सुपारी घेतली आहे तर ज्याला ओवाळायचं आहे त्या व्यक्तीचे आयुष्य सुपारी सारखंच कणखर असावं म्हणून आपण सुपारीने ओवाळतो त्यानंतर आपण अंगठी घेतली आहे तसं तर सोन्याचा कुठलाही दागिना चालू शकतो पण तो सोन्याचाच का घेतो तर सोन्यासारखं आपल्या भावाचं आयुष्य निष्कलंक होऊ आणि त्याच्या आयुष्याला सोन्यासारखी झळाळी येऊ म्हणून आपण सोनं घेत असतो त्यानंतर आपण अक्षदा घेतलेल्या आहेत तर अक्षतासारखंच त्या व्यक्तीचं आयुष्यही अखंड असावं कारण तांदूळ हे अखंड असतात त्यामुळे आपण अक्षता घेताना सुद्धा अखंड तांदळाच्याच अक्षदा घ्यायच्या आहेत तसेच आपल्या तामणामध्ये हळद आणि कुंकू आहे तर कुंकवाचा टिळा भावाच्या माती लावणे म्हणजेच दीर्घायुष्यासोबतच प्रतिष्ठेचे प्रतीक मानले जाते आणि हळद ही आरोग्यदायक असतेच त्यासोबत हळद आणि कुंकू हे सौख्य समृद्धीचं प्रतीक मानलं जातं त्यामुळे आपल्या या ताटामध्ये कुंकवासोबत हळद अवश्य ठेवावी तसेच भावाचे तोंड गोड करण्यासाठी ताटात मिठाई असणं आवश्यक आहे बहीण भावाच्या नात्यामध्ये कटुता निर्माण होऊ नये आणि त्यांच्या नात्याचा गोडवा असाच कायम टिकून राहावा यासाठी ताटामध्ये गोड काहीतरी असायलाच हवं बहिणीने भावाच्या मनगटावर राखी बांधताना तीन गाठी मारल्या पाहिजेत याला धार्मिक महत्वही आहे ज्योतिषशास्त्रानुसार मनगटावर बांधलेल्या तीन गाठी देवाशी म्हणजेच ब्रह्मा विष्णू आणि महेश यांच्याशी संबंध आहे प्रत्येक गाठ ही देवाला समर्पित असते राखीची पहिली गाठ ही भावाच्या दीर्घायुष्यासाठी दुसरी गाठ बहिणीच्या दीर्घायुष्यासाठी आणि तिसरी गाठ ही भाऊ बहिणीच्या नात्यात गोडवा राहण्यासाठी असते भावाच्या उजव्या हाताच्या मनगटावर राखी बांधली जाते त्यामागे आध्यात्मिक आणि शास्त्रीय अशी दोन्ही दोन्ही कारणं आहेत शरीराची उजवी बाजू पवित्र असते आणि सकारात्मक ऊर्जा राखण्यासाठी ती महत्वाची आहे म्हणूनच धार्मिक कार्यातील सर्व कामे उजव्या हाताने केली जातात शरीराच्या उजव्या बाजूला नियंत्रण देखील अधिक असते उजव्या हाताला वर्तमान जीवनातील कर्माचा हात देखील मानला जातो म्हणून उजव्या हाताने केलेले दान आणि धर्म ईश्वर स्वीकारतो असे म्हणतात मंदिरात पूजेच्या वेळी जो मौली धागा बांधला जातो तो देखील फक्त उजव्या हाताला बांधला जातो शास्त्रानुसार राखी देखील फक्त उजव्या हाताच्या मनगटावर बांधली जाते तसेच मनगटावर राखी बांधल्याने शरीरातील वात पित्त आणि कफ हे दोष शांत होतात आणि मनगटाच्या नसावर राखीच्या धाग्यांचा दाब पडल्याने हे तिन्ही दोष नियंत्रित राहण्यास मदत होते असे म्हटले जाते तर औक्षण कसं करावं हे आपण याच्यापुढे जाणून घेऊयात तर तुम्ही ज्याचं औक्षण करणार आहात त्याचं तोंड नेहमी पूर्व किंवा पश्चिम दिशेला असावं म्हणजे जो ओवाळतो त्याचं पण तोंड पूर्व किंवा पश्चिम दिशेला होतं तर सर्वात प्रथम पाट मांडावा आणि पाटाभोवती छानशी रांगोळी काढावी पांढरी रांगोळी काढली असेल तर त्यावरती थोडंसं हळदी कुंकू व्हावं आणि ज्याला ओवाळायचं आहे त्याला त्या पाटावरती बसवावं आणि टोपी घालावी टोपी घालण्याची परंपरा ही अगदी पूर्वीपासून चालत आलेली आहे त्यामुळे टोपी अवश्य घालावी नसेल तर मग त्यांच्याजवळ एखादा रुमाल असेल तर तोही डोक्यावरती टाकू शकता त्यानंतर पुरुषांना गंध लावावा गंध लावताना नेहमी मधल्या बोटाने लावावा त्यानंतर अक्षदा घ्यायची आहे आणि ती कपाळावरील कुंकवाला लावून उरलेली अक्षदा आहे ती त्याच्या डोक्यावरती टाकायची आहे त्यानंतर आपण आपल्या उजव्या हातामध्ये सुपारी आणि अंगठी हे दोन्ही एकत्र एक घ्यायचं आहे आणि प्रथम अंगठी आणि सुपारी ओवाळताना प्रथम ती कपाळाला लावायची आहे आणि मग प्रथम ताटाला लावायची त्यानंतर आपल्या डाव्या हाताकडून त्याच्या तोंडावरून फिरून आपल्या तामण्याला लावायचे पुन्हा एकदा डाव्या हाताकडून तोंडावरून फिरून आपल्या तामणाला परत लावायची आहे असे एकूण तीन वेळा करायचं आणि नंतर मग ती सुपारी आणि अंगठी तामणामध्ये ठेवायची आणि मग त्यानंतर आपण भावाला राखी बांधू शकता राखी बांधताना भावाच्या उजव्या हातावरती राखी बांधावी आणि त्यानंतर तुम्ही भरवण्यासाठी काही गोड घेतलं असेल तर ते भावाला भरवायचं आहे किंवा तुमच्याकडे काही नसेल तर मग तुम्ही अगदी खडी साखर किंवा साखरही घेऊ शकता पण औक्षण करते वेळी तोंडही गोड केलं जातं त्यामुळे साखरही अवश्य घ्यावी आणि मग त्यानंतर ओवाळायचं आहे ओवाळताना नेहमी दोन्ही हात तामणाला लावावे आणि मग दोन्ही हाताने ओवाळावे एका हाताने कधीही ओवाळू नये तर ओवाळताना निरांजनाचा प्रकाश त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरती म्हणजेच भावाच्या चेहऱ्यावर पडणं आवश्यक असतं ओवाळताना तीन वेळा ओवाळावे ओवाळताना म्हणावे औक्षवंत हो यशवंत हो कीर्तिवंत हो म्हणजेच तीन वेळा ओवाळताना हा एक एक शब्द बोलावा आणि ओवाळून झाल्यावरती भाऊराया आपल्या बहिणीला काहीतरी छोटी मोठी ओवाळणी हो आपल्या ताटामध्ये दे देत असतो ते दिल्यामुळे त्या व्यक्तीला एक प्रकारचे चैतन्य मिळते आपण जे औक्षण करतो औक्षमंत हो असं म्हटल्यामुळे त्याचं आयुष्य खूप चांगलं व्हावं त्याची चांगली प्रगती व्हावी त्याला भरभरून आयुष्य मिळावं हा सगळा त्यामागचा एक एक अर्थ आहे त्यामुळेच आपण औक्षण करत असतो तर अशा प्रकारे रक्षाबंधनाची छोटीशी माहिती तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे तर यंदाच्या रक्षाबंधनालासुद्धा तुम्ही तुमच्या भावाला असं चौक्षण करा तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशानी छानही माहिती पूर्ण व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद श्री स्वामी समर्थ